छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील घोगडा येथे स्मशानभूमीच्या जागेसाठी व एकला जागेसाठी अतिक्रमण केल्यामुळे स्मशानभूमीला ही जागासुद्धा मिळत नसल्यामुळे महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. यावेळी मत व्यक्त करताना जोपर्यंत स्मशानभूमीला जागा मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, जोपर्यंत स्मशानभूमीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत महिलांच्या पाठीशी उभा राहून प्रश्न सोडून घेईल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित विनंतीताई तायडे, शालूबाई धांडे, वेणूबाई धांडे, देवके कन्या धांडे, वर्षा धांडे, श्रीधर धांडे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद दाळू, प्रदीप भाऊ देशमुख, रमेश सावळे, कैलास शिरसाट, सिद्धार्थ सावळे, अशोकभाऊ वानखेडे, विजयभाऊ दामले आदी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला, आता आपण आलेलो आहो घोगरडा येथील अ, महिला उपोषणाला बसलेल्या आहे, अतिक्रमणाच्या जागेसाठी बसलेल्या आहे. तर त्याचं मत जाणून घेऊया, काय समस्या आहे.
सर्वांना माझा मानाचा मुजरा. जय भीम. माझं गाव घोगर्डा मूर्तिजापूर. माझ्या गावात गेल्या पाच वर्षापासून म- मशानभूमीचा वादग्रस्त वाद सुरू आहे. माझ्या गावात एक लाख जमीन अ, नऊ हेक्टर त्रेचाळीस आर असून त्यामधील मिलिटरीवाल्यांना सहा हेक्टर सहा हेक्टर दिलेली आहे, परंतु व- उरलेली जमीन नऊ तीन हेक्टर त्रेचाळीस आर उरलेली जमीन या जमिनीवरही मिलिटरीवाल्यांनी ताबा केलेला आहे व आम्हाला स्मशानभूमीकरिता व गावाच्या विकासाकरिता कुठलाही जागेचा हेच नाही, पर्याय नाही. करिता आम्ही या तहसील कार्यालयात वारंवार येऊन थकलो. भूमी.
आज जे आमरण उपोषण मुख्य म्हणजे घोगरडा येथे अतिक्रमण केलेल्या जमिनीवर मशानभूमी बांधण्यासाठी मुर्दों को जगह जिंदे को जगह है, मुर्दों को जगह देने के लिए इनकार कर रहे हैं आणि ते म्हणजे त्या परिस्थितीवर ते लोक विरोध करत आहेत. म्हणून शासनाने तहसील, न नजूल विभाग, एस डी ओ साहेब या सर्व लोकांनी हा प्रश्न तात्कालीन निकालीत काढण्यात यावा. कारण जिंद्याले जगा नाही तर मुर्द्याले जगा नाही अशी परिस्थिती येऊ नये. घोगरड्याचा प्रश्न, आमची हात जोडून विनंती आहे की हा तात्काळ लवकरात लवकर निकाली काढावा, जेणेकरून उपोषण टाळली येणार नाही. कारण की महिला लय दिवसापासून संघर्ष करत आहेत आणि आपले निवेदन देत आहे, पण कारवाई होत नाही आहे. म्हणून यांना विनंती आहे की आपण त्या तात्काळ प्रश्न निकाली काढावा.
घुगरडा ग्रामवासी महिला उपोषण करता बसलेल्या आहेत. एक बौद्ध स्मशानभूमी आणि तो एक लाखची जमीन हे जे अतिक्रमण केलेलं आहे, त्या अतिक्रमणाचा जो प- प्रलंबित प्रश्न आहे बरेच दिवसापासून, हा खरोखर या बाईचा सोडवला गेला पाहिजे. त्यांना उपोषण करायची पाळी का शासन आणते? त्या शासनाचेच लोक जबाबदार आहेत आणि त्याकरता आपल्याला कुठे जायचं असेल तर मी अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीचा तालुका अध्यक्ष या नात्याने सांगतो की या महिला वर्गांच्या यांच्या पाठीशी शंभर टक्के उभा राहील आणि तुम्हाला सुद्धा विनंती करतो की उपोषण न करता आपला लढा आपण अधिकारी लेवलला ताकद न गाजू, आम्ही तुमच्यासोबत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि अ, अ, खंबीरपणे पाठीशी उभे राहसाल आणि अधिकाऱ्याजवळून हे काम करून घेसाल असं तुमचं मत आहे?
बिलकुल करूनच घेणार. तहसीलदारांजवळ आताच भेटून आलो आम्ही. तहसीलदारांनी सांगितलं की भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांसोबत बोलून चर्चा करून सांगतो. भूमिलेखच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाल्यानंतर तहसील लेवलला जर हा प्रश्न निपटला नाही तर आम्ही कलेक्टरपर्यंत सुद्धा याचा आवाज उचलू आणि यांच्या वाटीची उभे राहू.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.